तर मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे Kadamancha vikas Kadamancha vikas चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. माझ्या मागे बसला आहे सुधीर घडशी आणि आम्ही काहीतरी निमित्ताने बसलो आहे. निमित्त म्हणजे मोठे आहे माघी गणेश जयंती मंडळाच्या सालाबादप्रमाणे मंडळाने आयोजन केलेलं आहे आणि आज त्याचा दुर्गा दुर्वाभिषेक, त्यानंतर Haldi kunku, नंतर मग दुपारी पाळणा असेल, असे अनेक कार्यक्रम असतात. पाहू चला तर पाहू माघी गणेश जयंतीचा कार्यक्रम. आमचे अध्यक्ष वसंत साळुंके भावजी प्रशांत येतो समोरच्या एरियातून आमच्या मंडळाचा कार्यकर्ता, आणि हे आमचे सेक्रेटरी सुधीर घडशी आणि ते प्रवीण आमचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत. खूप म्हणजे आमच्या कदमवाडी व म्हणजे रहिवाशांपैकी आमचे सिनियर आमचे सिनियर आहेत ते. <laughs> अशा तऱ्हेने आजचा कार्यक्रम खूप चांगला होणार आहे. सकाळची वेळ आहे, दुर्वा आता दुर्वाभिषेक चालू होईल.
नमस्ते अश्वमुदाय कृताय शिवसुताय शिवतमूर्तये नमो नमः. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
अंगभूत पूजनादि कर्म विघ्नहर्ता सिद्धिविनायक रजत प्रतिमाया पूजन महं करिष्ये. सामना खाली सोडा पाहिजे, तुम्ही पण सोडा. तत्तत् कृष्णार्पणमस्तु ब्रह्मार्पणमस्तु.
त्याला सुरुवात आहे.
तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, तमेव कर्म कर्तासि, तमेव कर्म हर्तासि, तमेव प्रत्यक्ष ब्रह्मासि, तं साक्षात् आत्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवक्तं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवानुचानुशिष्यम् अपश्चातातः अपरस्तातः अवत्तरातातः अवदक्षिणातातः अवचोद्भातातः अवधरातातः सर्वतं पाहि पाहि तात तं वाङ्मय सुचिन्मय तं आनंदमय तं सच्चिदानन्दादितोऽसि तं प्रत्यक्ष ब्रह्मासि तं ज्ञानमय ज्ञानोऽसि सदु ततो जयति त्वं तिष्ठति त्वं रमिष्यति त्वं प्रदति त्वं फुलापुरोनिजनवाहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर दिसे देवराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदसे दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे.
Maghi ganesh jayanti उत्सव मंडळाचा हा खूप वर्षापासून सुरू आहे आणि आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आलेले आहेत शिवाजी देसाई, आणि राहायला वास्तव्यानंतर ठाण्यात आहे, परंतु एवढी ओढ आहे मंडळाची. गणेश जयंतीला सकाळात सकाळच अभिषेकाला आले, दुर्वाभिषेक झाला, त्याला उपस्थिती दाखवले आहे.
मोरया.
आणि दिवाळी शिव शिवाजी देसाई ठाण्यावरनं आलात खास गणेश जयंतीसाठी.
गणपती बाप्पा मोरया. येस, हो हो.
म्हणजे आम्ही त्यांना नाना बोलतो. नाना म्हणजे एक रिस्पेक्टफुल, म्हणजे रिस्पेक्टला एक शब्द आहे आमचा नाना. ते त्यांना पॅटर्न नाव पडलं नाना. ॲक्च्युली नाव शिवाजी देसाई टाइम्समध्ये कामाला आहेत आणि आवर्जून गणेश जयंतीला आलेत ठाण्यावरून. शक्यता कमी असते बघा, लोक वैतागतात, दुसरीकडे वास्तव्य झालं की यायला मागत नाही, परंतु आमचे नाना आवर्जून आले गणपतीचं दर्शन घ्यायला.
गणपतीची कृपा आहे.
<laughs> बस, म्हणजे मंडळातल्या गणपतीची कृपा आहे बोलते. <laughs> नाना, गणपतीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील.
धन्यवाद, धन्यवाद.
हे आमच्या मंडळाचे सेक्रेटरी, फार जुने म्हणजे फाउंडेशन मेंबर आमच्या मंडळाचे राजेंद्र पवार, म्हणजे ज्यांनी मंडळाची स्थापना झाली त्यावेळपासूनचे आपले मेंबर्स, आणि आज आपल्या गणपतीसाठी दर्शनाला आले. आणि राहायला ते सध्या आता मरोळमध्येच आहेत. आमचे सर्व म्हणजे कार्यकर्ते कुठेही असले तरी हजेरी लावतात नक्कीच. हां, यांच्यामुळे आम्ही आलो बरोबर. सगळ्यांचे सगळे लोक बोलतात बाप्पा आहे म्हणून आम्ही आहोत, बरोबर. हो आलेत आपले. हा देखील कल्याणला राहतो ना तू, सगळे कल्याणला राहतो, हा राहतो तरी देखील ते आज आप गणेश जयंतीच्या पूजेला आलाय. म्हणजे आपले कार्यकर्ते बघा किती दूर राहिले तरी मंडळ आणि कार्य कार्यक्रम सोडत नाही आहेत. एक आस्था आणि आपल्या मंडळाची ओढ लागलेली आहे, एक जिव्हाळा लागलेला आहे मंडळाचा. अमित, हा दर्शन घेतलं ना? ओके. पाळणा सजवायला सुरुवात केली आहे. आपला भुवन देसाई, संभाजी साईल, तुषार चेंदूरकर पाळण्याला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर त्याच्या आधी तत्पूर्वी तयारी सर्व आहे. आपला नेहमीचा कार्यक्रम वर्षानुवर्ष आपण राबवतो माघी गणेश जयंतीचा, त्यातले हा एक मधला कार्यक्रम आहे जो छान श्री गणेशाचा जन्म आज झाला आहे. जयंतीमध्ये बोलतो आपण, म्हणजे जन्म झाला आहे आणि त्या जन्माचा पाळणा दुपारी बारा वाजताचा कार्यक्रम असतो.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गंगा तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव वाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलवल तेव्हा असुरपण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू.
पाळण्याचा कार्यक्रम तिथे सुंदरपणे पार पडला आहे.
झाल्यानंतर आरती असणार आहे व आरतीनंतर महाप्रसाद असणार आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा. सर्व माता भगिनींनी आपला हळदी कुंकवाचा मान घेण्यासाठी, सवासिनीचा मान घेण्यासाठी मंडपामध्ये हजर राहावे. Haldi kunku संपल्यानंतर लगेच महाआरती असणार आहे, श्री गणेशाची महाआरती. आणि महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद असणार आहे, खिचडी महाप्रसाद असणार आहे.
महिलांचं Haldi kunku सुंदरसा आता आणि आपलं स्वागत आहे महिलांच्या हळदी कुंकूमध्ये. पौर्णिमा वहिनी आपल्या व्हिडिओमध्ये नाही तर काय मजा नाही मग. <laughs> आणि सुंदर असा कार्यक्रम इथे सुरू आहे. सगळ्या वहिनी आलेल्या आहेत. हां नमस्कार शिंदे वहिनी, शिंदे सरकार. हां <laughs> शिंदे सरकार. हां शापूरकर पण आलेले आहेत. <laughs> आमच्या त्या वहिनी सगळ्यात सिनियर आहेत, पण एकदम बोलतात ना उत्साही असे आहेत. चांगला सहभाग. अरे तुम्ही पण आलाय, बरं झालं. या या कदम भावकी आमची.
Haldi kunku घ्यावा व महाआरतीसाठी सर्वांनी इथे थांबावे. थोड्याच वेळात महाआरती सुरू होणार आहे व महाआरती झाल्यानंतर खिचडीचा प्रसाद आहे. Maghi ganesh jayanti निमित्त महाआरती थोड्याच वेळात सुरू होत आहे.
आ, आ. हळदी कुंकूला आलाय वेणू, Haldi kunku आरतीला आलाय.
सर्व कार्यकर्त्यांनी, महिला कार्यकर्त्यांनी गणेश बाप्पांच्या आरतीसाठी हजर राहावे.
<laughs> हा? हळदी कुंकूला बायका आणल्यात, बायको नको बायको आणले बोल. व्हिडिओ मध्ये येणार आता.
संकल्प मित्र मंडळ आयोजित खिचडीचा प्रसाद तो घेऊन निघावे.
हा. अरे आपले मित्र आलेत किरण आवटे, आणि जे सात समुद्र पलीकडे असतात, आमच्या मंडळाचे जुने असे आमचे सहकारी मित्र किरण आवटे, जे क्रूसवर असतात, क्रूसवरच असतो ना. आता सध्या कुठे आहे?
सध्या घरी आहे, वेकेशनला आलो.
नाही नाही तरी अरे तस ऑस्ट्रेलिया, जस्ट तो ऑस्ट्रेलियावरनं आलाय, आजच सकाळी आलाय आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने त्याला बाप्पाचं दर्शन मिळणार आहे.
ऑस्ट्रेलियावरून आलो.
किरण welcome. आणि आपण असे सतत आमच्याबरोबर राहत राहा, भले तुम्ही सात समुद्रापलीकडे असाल, बरोबर? मित्रांबरोबर राहायचं मन इकडे असतं तुझं, मला माहिती आहे. <laughs> और ये परब मेरे ब्लॉग का हीरो. <laughs> नमस्कार नमस्कार. अय, अरुण पाटील नमस्कार. कुठे आरतीला आला का हळदी कुंकूला आला? आरतीला आलाय. अच्छा. <laughs> आमच्या Maghi ganesh jayanti उत्सवाला भेट देण्याचे आपले सहकारी मित्र कैलास नेहरकर, सुदाम शेखर, अनिल भिसे हे तिघं आमच्या मंडळाच्या जिल्हा अध्यक्ष आहेत आमचे भारतीय जनता पार्टीचे. सुधाकर चव्हाण, सुधाकर चव्हाण, आपण चौघांनी आमच्या मंडळाला भेट दिलात, मंडळ आभारी आहे आपले. सर सर प्रत्येक कार्यक्रमाला असेच आम्हाला भेट देत जा.
हळदी कुंकवाचा मान आपला घेऊन जावा. थोड्याच वेळामध्ये महाआरती सुरू होत आहे.
आरतीची तयारी झाली काय? झाली झाली आरतीची तयारी झाली.
Maghi ganesh jayanti उत्सवानिमित्त महाआरती
Maghi ganesh jayanti निमित्त उत्साह फार आहे तरुणांमध्ये, तसाच मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये फार उत्साह आहे.
विनंती, आरतीसाठी इथे
आणि संध्याकाळची वेळी सगळे मिळतात सगळे, कारण कामधंद्यावरनं आलेले असतात.
प्रसाद घेऊनच घरी जा.
गे हळदी कुंकूला आला आपला बाय. हे बरोबर नाही आलास तू, हाय बोल हाय. हाय. <laughs> मंगल मूर्ती हळदी कुंकूच्या हार्दिक. आमच्या आमच्या मंडळाचा एक हिरा आहे, तो साता समुद्रापलीकडे गेला होता. हा देखील मगाशी किरण आवटेला पाहिलात. आणि आता आपण भेट घेत आहोत तेजस देशमुखची. तेजस देशमुख हा कुठे होतास तू आता सध्या? युरोपला, युरोप खंडात होता. बघा गोरा गोरा झालाय, युरोपियन होऊन आलाय. आणि दोन महिन्यात आमच्याकडे आहे अजून दोन महिने, पुन्हा मग तो पुन्हा जाईल तिकडे. लग्न वगैरे करून येऊ नकोस, आम्हाला नाचायचं आहे, हळद वगैरे गाजवायची तुझी. तर आमच्या गणेश जयंतीला बाप्पाच्या दर्शनासाठी दोन माणसं सात समुद्रापलीकडून आलेले आहेत, एक किरण आवटे आणि दुसरा आपला तेजस देशमुख. आणि तिसरा पण आहे, ते प-, प्रणय आहे, पण तो पण आता जाईल. तीन जण असतात बाहेर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी देवा कृपा जया,
लाडू वाटप सुरू आहे, लाडू वाटप, लाडू वाटप सुरू आहे, बोरं वाटप सुरू आहे, लाडू वाटप सुरू आहे. आणि तिकडे खिचडीचा प्रसाद सुरू होणार आहे. खिचडीचा प्रसाद सुरू आलेला आहे आणि इथे बोरं वाटप चालू आहे. पाटील काका, हिरेन भाई, सालाबादप्रमाणे याही वर्षी खिचडी वाटप सुरू झालं आहे. महाप्रसाद आपला खिचडीच्या स्वरूपात छोटासा असा आपला प्रसाद असतो, भक्त त्याचा लाभ घेतात छानसा असा. यावेळेस रुणालने वारसा उचललाय राजेशचा <laughs> आणि सुशील परब खिचडी वाटपला लागलेत. इकडे देखील आहे सिद्धू, विनय आणि पनू. पौर्णिमा देखील आहे. यावेळेस लेडीज सहभाग घेतलाय लेडीजने. घ्या घ्या घ्या, महाप्रसादचा लाभ घ्या सर्वांनी. लाईन में आओ, लाईन में आओ.
लाईन में आओ, श्रीराम खिचडी खाओ. लाईन में आओ, श्रीराम खिचडी खाओ. आणि आम आपल्या माघी गणेश जयंतीला भेट देण्यासाठी आलेले आहेत मिस्टर अँड मिसेस पाटील, विजय पाटील, ज्याचं दर्शन दुर्लभ असतं, वर्षातून बोटावर मोजण्या एवढा दिसतो हल्ली आम्हाला, कारण तो बिझी झालाय. असू दे, तुझं जीवन असंच बिझी राहू दे, तू पुढे प्रवास तुझा खूप म्हणजे खूप प्रगती कर. हा बाप्पाचं, आमचं नाही, बाप्पाचं सगळ्या काय बाप्पा बघतो, कोण कोणाचं नसतं, बाप्पाचं आपण सगळे. बाप्पा तुला आशीर्वाद देणार. <laughs> अरे हा निकेतन साळुंके, आपल्याला जे आप लाडू प्रसाद मिळाला त्या लाडू स्पॉन्सर केले निकेतनने यावेळेस. वसंत साळुंके, कसा वाटतोय कार्यक्रम? छान ना? मस्त, फुल यावेळेस जोश आहे, फुल गर्दी आहे,
सब अपने इधर बहुत मजा आता है.
बहुत मजा आता है ना.
हाँ, खाने पीने के एकदम
एक नंबर. ये देखो लड्डू खा रहा है. <laughs>
चार पाच एक्स्ट्रा दिए दूसरे में.
लाडू वाटप उमेश राणे. तू आलेस? बोर किती खाले सकाळ. अरे किती वाटत ना आज. खिचडी कसं आहे? हमेशा सारखं सालाबाद प्रमाणे याही खिचडी टेस्टी झालेली आहे. सालाबाद प्रमाणे याही वर्षी खिचडी टेस्टी झालेली आहे, है ना? आम्ही नाही बनवले. यहाँ पे देखो तो सही, Haldi kunku लगा के चट खिचड़ी दे रहे.
हल्दी कुमकुम लेने का ऐसा वैसा, इधर से फूल लेने का, लड्डू खाने का. और ये लड्डू भी देखो कैसा है, मैं दिखाएगा आपको. अरे बड़ा वाला लड्डू किधर है?
खाने का लड्डू कैसा किधर है? आया है. अरे बाप रे, ये नहीं, ये नहीं चाहिए हम लोग को.
ये देखो ये.
हा हा एक झाला, दहाचा एक झालाय. राजा नको. हा प्रकार सुंदर प्रकार. हा भारतीय बैठक बसलेली आहे इथे खिचडी खायला. भारतीय बैठक एक नंबर, सही आहे, चांगले आहे, चांगले आहे. पापड पाहिजे, पापड पाहिजे, पापड. <laughs> ते पापड, अरे हे पापड नाही ना. हे हे काय हे बोर? अरे यार,
आणि आता हे लाडू माझ्या हातात द्या, बोलते थांब.
अरे यार, किती प्राची, प्राची किती ते
हे बघा याचं आहे.
ह्याचे आहे. अरे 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 सॉरी, गल, गलती से हो गया मिस्टेक. मेरे को लगा वो खत्म करके वापस ये खा रही है. <laughs> सुपारी घेतलंय, भजनाची सुपारी आहे.
नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. खांद्यावर घेईन तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, पायी चालत येईन, पायी चालत नेलया सदा सबुरीवाल्यान. दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. मेरे
जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. ये जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
हे कार्यक्रम संपवून आम्ही पूर्ण सर्व कार्यक्रम संपलेला आहे आणि पुढच्या कार्यक्रमासाठी सज्ज होऊ पुन्हा. चला तर मित्रांनो, आज गणेश जयंतीचा ब्लॉग सादर केला आहे. नक्कीच आवडेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पुढच्या कार्यक्रमापर्यंत मित्रांनो जय श्रीराम.